राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणले होते, अण्णा भाऊ तुमची जी काय बाग आहे का, ही बाग किती अंतरावर लागवलेली, म्हणजे दोन्ही झाडाचं अंतर किती आणि दोन्ही वळीतलं अंतर किती. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्याच्या अगोदर बी लागवडीपासून आपण ह्या बागेची पूर्ण बागेची माहिती सांगितलेली. ह्या लागवडीपासून, खोई लागवडीपासून, कलम बांधणीपासून दरवर्षी ह्याचा व्हिडिओ देतो मी. जसं जसं मला टाईम भेटन तसा व्हिडिओ दिलेला आहे. तर आता ही जे काय अंतर आहे का मित्रांनो, ह्या दोन्ही झाडातलं अंतर आहे तुम्हाला दाखवतो. ह्या दोन्ही झाडातलं अंतर पंधरा फूट आहे. आता तिथे एक डुकराने खाल्ले मोड आहे त्याच्या हरणाने त्यांनी. आता हे आणि हे अंतर आपल्याला पंधरा फूट ठेवलेलं आहे. आणि ह्या दोन्हीतलं अंतरसुद्धा आपण पंधरा फूट ठेवलेलं आहे. ह्या ह्या दोन्हीतलं अंतर. आता हे जे काय अंतर आहे आणि काही जागे असा प्रयोग केलेला आहे साडेसात फुटावर ठेवलं आहे. हे जे काय अंतर आहे का हे साडेसात फूट आहे. ह्याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला एवढा गॅप आहे. आणि हेच एक मध्य झाड आहे बाई, इथं लगेच दिसतं ना आपल्याला. इथं एक झाड आहे, इथं एक झाड आहे, आणि ह्याच्यामध्ये नाही तर इथं हे मध्ये घेतलं आहे, हे असं हे मध्ये घेतलं आहे. असे काही जागा मी साडेसात फुटावर ठेवलं होतं. या बाई इथं तुम्हाला दिसन जवळ लगेच लक्षात येतं आहे. ह्या बाई हे साडेसात फूट अंतर आहे, हे साडेसात फूट अंतर आहे आणि हे पंधरा फूट अंतर आहे. म्हणजे पंधरा बाय साडेसातवर काही लागवड केलेली, पण पंधरा बाय पंधरा सगळ्यात बेस्ट, सगळ्यात चांगलं बरं का. आता इथं क सगळ्यात नाही लावले बघा, ह्या बाई इथं एक लावलं, इथं नाही लावलं, तिथं चार पाच झाडं सोडून तिथं एक लावलं, दबताबा ते पुढं हे असं केलेलं आहे. फक्त काय प्रयोग म्हणून केलेलं आहे, असं नाही की बाबा मुद्दामच लावलं हे ते, असं काहीच नाही. ह्या बाई इकडे तुम्हाला दिसन, इथं नाही, ह्या बाई तिथं एक आहे. म्हणजे इथं एक झाड घेतलं आहे तर इथं घेतलं नाही, ह्याच्या पुढच्या बागेत हे घेतलं आहे, तिथं मध्ये दोन झाडं सोडत त्याच्या पुढे एक, म्हणजे एक प्रयोग म्हणून केलं होतं. असाच प्रयोग आपल्याला म्हणजे चांगला वाटतं हे बी, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगलं माहिती का पंधरा बाय पंधरा एकदम बेस्ट. त्याच्यामुळं पंधरा बाय पंधराची लागवड जर केली आंब्याची बरं का, तर एकदम चांगलं राहतं आहे. आणि त्याच्यात आंतरमशागत करता येते, बागेला हवा खेळते राहते, ऊन चांगलं भेटतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला उन्हाचं महत्त्व आहे बरं का बागेला, कोणत्या बागेला ऊन हे सूर्यप्रकाश चांगला भेटला का म्हणजे त्याचे प्रकाश संश्लेषणाची क्रिया का व्यवस्थित होती. जर दाटवा जर केला तर आता ह्या ह्या आता तुम्हाला लक्षात येईल, ह्या बाई ह्याची सावली ह्या ह्या झाडावर पडते, ही पडते का नाही, मग ह्याचा परिणाम आपल्याला पुन्हा पुन्हा पाहायला भेटते. त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा छाटण्या हे करण्यापेक्षा आजच जर समजा व्यवस्थित जरी राहिलं तरी व्यवस्थित होते. आता हे तुम्हाला दिसत असेल, ह्याची सावली बघा तुम्ही इथपर्यंतच येते, त्या झाडावर जात नाही, इकडे येत नाही. मग त्याच्यामुळे आपल्याला पंधरा बाय पंधरा सगळ्यात बेस्ट अंतर आहे. त्याच्यामुळे पंधरा बाय पंधराचीच लागवड करा. आणि आपली बाग जास्त दिवस ठेवायची असली तर आपल्याला हेच अंतर योग्य वाटते मला. धन्यवाद.